सावी बरा बोलतोय की.
ए गोसावी आहे काय ना आलाय का?
गोसावी.
हा गोसावी गोसावी.
अरे आम्ही बाल ब्रह्मचारी गोसावी.
लेकरं बाळ काय
हा?
ब्रह्मचारी आहे काय?
अरे आमचं कसं तत्व आहे, किनी दिया गंडल कमंडलू, किसीने दिया झारी, किसीने दिया भगी वस्त्र, गुरु न कर दिया भिकारी.
गुरुन भिकारी केलंय त्याला.
अरे नाही, गुरुन विद्या दिली त्याला.
कौन देश है मोरे बाबू, कहाँ से जाना, पाताल में पैदा हुआ, आकाश में तेरा मेरा सामना.
वर कशाला आहे घालाय माणूस जाईल का ह्याच्यात?
इथं आम्हाला माणूस गावना.
तुम्हाला चोर धरायचा आहे ना?
हा,
आम्हाला बुवा मदत करा जरा.
माझ्याकडे एक वनस्पती आहे
अहो माझ्या बायकोला मी एकटाच आहे हो.
आणि आमच्याला काय 40 आहे का?
आवड तसं मी कावा म्हणलो तुम्हाला, मला वाचवा ह्यात ना आम्हाला.
तुम्हाला चोर धरायचा नाही, वनस्पती देऊ.
हा चोर वनस्पती वडल्यावर एक वर आणि एक खाली जाते.
हा, वरचा चोर एक जणाला घालणार, खालचा चोर एक जणाला, आणि ह्या ठिकाणी जरा धंदाला शे लावाय मी पकडून ठेवणार.
बरं झालं ना लगा देवच म्हणून आलाय ते.
आणि ती वनस्पती म्हणतोय का नसबंदी म्हणतोय?
नसबंदी काय गाढवा ऑपरेशन करतय काय ते?
काय भानगड बघ बाबा तुझ्या हिशोबाने.
बुवा या इकडं, या बसा इथं. हा काय दाबाय लागलाय
वनस्पती आहे, ह्याची आत भरावं लागते.
का म्हणलं? मला वाटलं खुरप झाले ते हाताला.
पाणी आहे का?
हा पाणी नदीला होत नाही राव.
पाणी नाही, असू द्या नसू द्या.
नाही. काय केलं रे यानं?
काय घातले मुतलं का वही?
आता रे यानं काय केलं?
अरे तिथं गाडगे बांधलंय पाण्याचं.
हा.
मंडूल आहे, मंडूल
गंडलू मंडलू नाही काय? भिजलं का नीट बघ, नाही तर डबल भिजव. निशा कमी लागला आम्हाला. हा लगा समजा दप्तर घेऊन आले.
होय होय,
मडी पेटवाय असतंय काय की मशान भूमी?
वाराणसीला असतंय ती.
लगा बुवा लगा. हो
अरे इकडं काडी कशी आली?
जादून आली.
बाबा.
तुला घालू का यायला मडत मारीन अंगावर तुझ्या. पिटू तुरा आता अवघड जागेला गेली ती काढ. बस इथं इथं बस.
हा आता
दमान घ्या दमान. शाकी कुणाला येते का?
हा शाकी.
हा
आता शाकी म्हणलं तर
ए तुझं झालं का मला आणि माझं झालं
हा,
हा
शाकी बोल.
शाकी येते का तुला?
का? येते.
मग तू ते काय केलं?
दोन भाग केले.
साहेब कुठनं वाढणार आहे तुम्ही?
आवाज दोन भाग केला म्हणलं तर कली मन कली गांजाची कली, कली मन कली गांजाची कली.
गांजाची कली,
कली.
आणि या बुवाच्या इथल्या मुसलमानांनी नेली.
मला असं बोलते ती का रे नालायका?
अयो, काय वाजलं रे खाली?
बोलावाला बोलावाला असं बोलते ती का?
अरे मला
माझं झाल्यावर
म्हणजे तुझं झालं का केला, त्याचं झालं का मला?
आणि त्याच झालं का मला?
काय झालं सगळं संपलं.
जोडीदार, मी चाललो इमानात बसून आकाशात.
हो, मी नुसता धुरानच बेजार झालो या. मी पण जरा पडतो इथं.
बस, विचार करण्यासारखी गोष्ट आहे मंडळी. यांना गांजा वडायला दिला, या गांजाच्या धुंदीत ही दोघं पण झोपले ती. माझं काम झालं, धंदाला शिर लावतो आणि ह्या ठिकाणी निघून जातो.
मी कुणाच्या दादागिरी फोन घेत नसतो रे. आज तू काय करतो इथं?
अरे मी पाताळात गेलो, तू पाताळात.
पाथळात?
हा.
पाथळात गेलता का लुगड्यात?
अरे खाली खाली.
पाताळात म्हण की.
हा.
लगा मी आकाशात तुझी आई बाप गाठ पडली मला वर.
आईला बरी आहे ती का रे?
ए लगा लय चांगले आहे ते, गोळ्या मेळ्यानं राहते ते, कुणाला नाही म्हणत नाही ते.
आईला बरं झालं. बाय कशाला?
नव ते इथली खाल्ली गेलेली वर लोक मिळूनच खाते.
हा म्हणजे काय ते
तुझे आई बाप गोच गाड वडते ती,
पाप केलंय काय?
आणि माझे आई बाप निवात खाते ती, हाटीलाच राहते ती.
बर बर.
हा.